हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर इथं ना आज मी लक्ष्मीपूजनाची उत्तर पूजा करत आहे. तर कोणतीही पूजा करण्याच्या आधी आपण हे आसन टाकून घ्यायचं असतं. तर मी आसन अंथरलं आणि त्यानंतर त्याच्यावरती बसून पूजेला सुरुवात केली. तर उत्तर पूजा करताना ना सर्वात आधी आपण देवीला हळदी कुंकू लावून घ्यायचं असतं. खरं तर मला ना ही उत्तर पूजा करायचं मनच करत नव्हतं. एवढी सुंदर पूजा ना अशी डोळ्यात भरून घ्यावीशी वाटत होती. पण शास्त्रानुसार ना कोणतीही पूजा केली की ती दुसऱ्या दिवशी उचलायचीच असते, म्हणून उत्तर पूजा करायचीच असते आपल्याला. तर इथं मी कलशाला, लक्ष्मी देवीला, सर्व देवी देवतांना हळदी कुंकू वाहून घेतलं आणि त्यानंतर आपण स्वतःलाही हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. कारण आपल्या घरात आपण कोणतीही सवाशीण आली की तिला हळदी कुंकू लावतो आणि आपणही लावून घेतो, तसंच हे असतं. तर ही तर साक्षात आपली लक्ष्मी माता आहे. तर त्यानंतर आपण धूप किंवा अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि त्यानंतर छान अशी लक्ष्मी देवीला आरती घ्यायची. तर इथं मी लक्ष्मी देवीची आरती घेतली आणि त्यानंतर आपल्याला ना देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. तर तुम्ही नैवेद्य ना गोडाचा करायचा, कोणताही तुम्ही दूध साखर घेऊ शकता किंवा फक्त साखर घ्यायची, नाहीतर तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ करू शकता. तर इथं ना मी आरती झाल्यानंतर दूध, तूप आणि साखर नैवेद्याला दाखवला होता. तर इथं मी 3 वेळा पाण्याने त्याला ओवाळून घ्यायचं असतं आपल्याला नैवेद्य दाखवताना आणि त्यानंतर मग मी नैवेद्य दाखवला. त्यानंतर देवीची आरती झाल्यानंतर आपल्याला ना क्षमा प्रार्थना वाचायची आहे. तर आपल्याकडे ना दुर्गा सप्तशतीचं पुस्तक आहे, ते दिंडोरी प्रणित असू दे किंवा दुसरं कोणतंही, त्यामध्ये ना क्षमा प्रार्थना आहे. तर ती क्षमा प्रार्थना आपण वाचायची आहे. आपण देवीला झाल्या गेल्या कुठल्याही गोष्टीची क्षमा मागायची. आपल्याकडून अनंत अपराध कळत न कळत घडत असतात, पूजा करताना खूप काही चुका होत असतात, त्याची क्षमा आपल्याला देवीला मागायची आहे. आणि माझ्याकडून कळत न कळत झालेल्या अपराधांना क्षमा कर आणि माझी पूजा गोड मानून घे, अशी देवीला प्रार्थना करायची. आणि आपण हातात थोडेसे तांदूळ घेऊन ते संपूर्ण पूजेवरती असे पसरवून द्यायचे आणि त्यानंतर मग आपण पूजा उचलायला सुरुवात करायची आहे. देवीला एकदम मनापासून क्षमा मागायची आणि माझी झालेली जी काही मोडकी तोडकी सेवा आहे ती गोड मानून घे, माझी पूजा स्वीकार कर आणि माझ्या घरात तुझा निरंतर वास असू देत, तुझ्या कृपेचा तुझ्या आशीर्वादाचा हात आमच्यावरती सदैव राहू देत, माझ्या लेकरा बाळांना नवऱ्याला सौभाग्याला समृद्धी दे, सुख दे, ऐश्वर्य दे अशी प्रार्थना करायची. आणि त्यानंतर मग आपण पूजा उचलायची आहे देवीला क्षमा प्रार्थना मागून. तर इथं बघा मी पहिल्यांदा ना जे काय आपण मिठाई वगैरे ठेवलेल्या होत्या त्या उचलल्या. त्यानंतर जे आपण कुंभ भरून ठेवलेले होते धान्याचे ते उचलले. हे कुंभातले धान्य ना आपण भाजीला वापरायचे आहेत आणि हे वेगळेच ठेवायचे, आपण ते लवकरात लवकर संपवून घ्यायचे असतात. आणि असं करून मी एक एक वस्तू पूजेतली उचलत होते. तर असे फुलं वगैरे उचलले आणि निर्माल्यात ते फुलं टाकून द्यायचे असतात आपल्याला. तर इथं बघा हे जे वॅक्सचे दिवे ठेवण्यासाठी मी असे हे कमळाचे छान दिवे घेतले होते, साचे घेतले होते. तर तेही मी त्याच्या त्याच्या कॅरीबॅगमध्ये ठेवून दिले, कारण जिथल्या तिथं गोष्ट ठेवली ना पुढच्या वेळेस आपल्याला पूजेमध्ये ती गोष्ट जशीच्या तशी आणि छान भेटते, आपली घाई होत नाही अजिबात. पूजा मांडताना जेवढी महत्त्वाची असते, जेवढा आपल्याला उशीर लागतो तेवढीच पूजा उचलतानाही आपल्याला उशीर लागतो, कारण प्रत्येक गोष्ट आपल्याला जागच्या जागी ठेवायची असते. तर इथं मी एक एक वस्तू उचलून घेतली व्यवस्थित. तो जो पाट मांडला होता खाली त्याच्यावरती एक एक वस्तू सर्व उचलून घेतल्या आणि तो लाल कपडाही छान स्वच्छ करून घेतला आणि व्यवस्थित घडी घालून ठेवला. आणि त्यानंतर मग मी हे दागिने पैसे आपण पूजेला ठेवले होते ते सर्व उचललं. पूजा मांडताना आपल्याला किती उशीर लागतो आणि पूजा उचलताना बघा किती पटापट पूजा उचलून होते. तर इथं ना असं मी ताटं वगैरे 2-4 प्लेटा अशा घेऊनच ठेवते, जेणेकरून ना आपल्याला पूजा उचलताना जिथले तिथं वस्तू व्यवस्थित ठेवता येतात. तर इथं बघा मी श्रीयंत्र आहे ना हे, ते श्रीयंत्रासाठी मी ती प्लेट घेतली होती धनत्रयोदशीला पूजेसाठी. तर किती छान ही प्लेट आहे बघा, व्यवस्थित पूजेमध्ये त्यात श्रीयंत्र बसलेलं आहे आणि कमळगट्ट्याची माळी त्याला खूप छान बसलेली होती. तर इथं ना मग मी आता हे रांगोळी पुसायचं सुद्धा माझं मन करत नव्हतं, पण खरं तर आता पूजा उचलायचीच असते आपल्याला. तर इथं हे दिवे वगैरे जेवढे लावले होते तेवढे एक एक वस्तू मी उचलल्या आणि त्यानंतर मग मी रांगोळी वगैरे पुसून घेतली. पटापट पटापट पूजा उचलून होते आपली. तर ही रांगोळी ना आपल्याला निर्माल्यामध्ये पाण्यात सोडून नाही द्यायची, ही आपण कचऱ्यामध्ये टाकायची, कारण पाण्यामध्ये मासे वगैरे असतात आणि रांगोळी ही म्हणजे निर्माल्यात टाकण्याची गोष्ट नाही आहे. आपण निर्माल्यामध्ये फक्त पानं फुलं अशी टाकायची असतात, जेणेकरून कसं ते वेगळं ठेवलं तर आपण त्याचं खतही बनवू शकतो. पण रांगोळीचा उपयोग ना खतासाठी होतो ना दुसऱ्या कुठल्या गोष्टीसाठी, म्हणून मग मी ते कचऱ्यामध्येच टाकते.
तर इथं रांगोळी वगैरे भरली आणि मग त्यानंतर पुढे मग मी ते पानं वगैरे सर्व उचलली. आणि हे पानं ना, ज्यांना घरामध्ये पानं तुम्ही खाऊ शकता, तर ही विड्याची पानं आहे. ज्यांना पानं आवडतात त्यांनी पानं ही खाल्ली तरी चालतात आणि जर खायची नसतील तर तुम्ही ती मग ती निर्माल्यामध्ये टाकून द्या. आणि ही बघा, ही लक्ष्मी कुबेर पोटली आहे, तर ही तिजोरीमध्ये आपल्याला ठेवायची असते. ही वर्षभर आपल्याला तिजोरीत ठेवायची असते. तर त्यानंतर मग मी कलशही उचलला. तर ही वेणी बघा, ह्या वेणीचा मी मनापासून असा सुवास घेतला छान असा आणि देवीचं रूप ना असं मनामध्ये छान साठवून घेतलं. आणि त्यानंतर मग मी व्यवस्थित पूजा उचलून घेतली, कलश वगैरे छान असा उचलून घेतला. तर देवीच्या शृंगारासाठी मी ज्या वस्तू वापरल्या होत्या त्या एक एक करून व्यवस्थित काढून घेतल्या, कारण ही नथ वगैरे ना मी सोन्याचीच देवीला वापरते. ही जे देवीला दागिने आपण वापरतो ते आपण स्वतःही वापरू शकतो. तर इथं मग मी व्यवस्थित कलश वगैरे उचलून घेतला आणि हे जे कलशाच्या खाली आपण जे तांदूळ वापरले आहेत ते तुम्ही पक्ष्यांना टाकायचे आहेत. जर मग पक्ष्यांना टाकायचे नसतील तर मग तुम्ही त्याची खीर वगैरे बनवून खाऊ शकता. त्यानंतर मग मी लक्ष्मी देवीचा फोटो वगैरे उचलून घेतला आणि मग चौरंग वगैरे उचलून त्यानंतर तिथलं एक एक गोष्ट साफ करून घेतली. तर जिथं आपण स्वस्तिक काढलेला आहे ना, जिथं आपली लक्ष्मीची पूजा आपण मांडलेली असते ती जागा ना नेहमी अशी त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षता टाकून ना पूजा करून घ्यायची त्या जागेचा. मग कारण त्या जागेमध्ये ना दिवसभर लक्ष्मी आईचा वास असतो, दिवस रात्र वास झालेला असतो लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. तर तिथं प्रार्थना करायची आहे आपल्याला, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि त्यानंतर मग ती पूजा म्हणजे जिथं आपण जे स्वस्तिक वगैरे काढलेलं आहे ना ते भरून घ्यायचं. डायरेक्ट लगेचच असं झाडू मारायचं नाही त्या जागेवरती. जिथं आपण पूजा मांडलेली आहे ना त्या जागेवर झाडू कधीच मारायचा नाही. अशी हाताने रांगोळी भरून घ्यायची आणि त्यानंतर ना मग असं पाणी वगैरे टाकून स्वच्छ ती जागा पुसून घ्यायची. असं पाणी टाकून आपण ती फरशी पुसली ना तर झाडू मारायची काही गरजच राहत नाही. एकदम स्वच्छ ते होते, ती जागा आपली एकदम स्वच्छ होते, कारण तिथे आपल्या लक्ष्मी देवीचा वास असतो आणि तिथे झाडू मारायचा नाही आपण. लगेचच ती जागा वापरात आणायची नाही. तिथे कुणाचाही पाय पडता कामा नये म्हणून असं ना पाणी टाकून एक कपडा मारून घ्यायचा. त्यानंतर मग तिथं पाय वगैरे पडला तर मग आपल्याला पण कसं तरी वाटणार नाही. तर आता बघा, ही जागा किती रिकामी रिकामी दिसत आहे. जेव्हा इथं लक्ष्मी देवीची पूजा होती तेव्हा किती भरलेली दिसत होती जागा, किती छान भरलेली दिसत होती आणि आता एकदम रिकामी झालेली आहे. तर इथं नाही माझ्याजवळ एकदम चौरंग आहे ते छोटे छोटे, तर हे पूजेमध्ये ना खूप सोयीस्कर पडतात. तर असे छोटे छोटे चौरंग तुम्ही नक्की घ्या, कारण पूजेमध्ये आपल्याला हे खूप छान सोयीस्कर पडतात आणि आपली पूजाही छान उठून दिसते. आणि जे पूजेमध्ये आपण जे तांदूळ वापरलेले आहेत ते तुम्ही पक्ष्यांना घालू शकता. आणि जो नारळ आपण वापरलेला आहे ना तो नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे, कारण कलशामध्ये वापरलेला नारळ हा कधीच फोडून खायचा नसतो. जे ओटीला नारळ आलेले असतात ना ते आपण वापरायचे असतात आपल्या खाण्यासाठी. तर अशी केली मी आजची लक्ष्मीपूजनाची उत्तर पूजा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.